मी कर्नाटकामध्ये आमचे जन्म झाले तर पण आम्ही आपल्या वयातली बारा पंधरा वर्षापासून आम्ही मुंबईत आहे. आम्ही महाराष्ट्राला आम्ही कर्मभूमी म्हणून आम्ही स्वीकारल्यानंतर आजच्या जो आपल्या सगळ्या सर्वजण आम्ही ठाण्यात या महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणून महाराष्ट्र गव्हर्मेंटने काही निर्णय घेतले तर त्याला आम्ही सगळे हॉटेल असोसिएशन आणि सगळे आम्ही कर्नाटकवाला सगळे आम्ही महाराष्ट्र शासनाचे निर्णयाला आम्ही पाठिंबा देतो.
सर, पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल त्या तिकडच्या सरकारला देखील एक भावकीचारा म्हणून दोघांनी कशा प्रकारे एकत्र येणं गरजेचं आहे.
कर्नाटक सरकारला काय आव्हान कराल ते?
त्यामुळे कुठेतरी मारला जातो तिकडं सामान्य, तिकडे सीमेचा प्रश्न असल्यामुळे तिकडची लोकं खूप भरकटली जातात.
मला तर असं वाटतं आम्ही भारतीय आहे, आम्ही कर्नाटक आहे, आम्ही महाराष्ट्र आहे, आम्ही गुजराती असं आम्ही करत नाही. आम्ही एक हिंदू आहे. हिंदूच्या हिशोबाने तुम्ही गडीच्या इथल्या बाकीच्या आपल्या अशा कोरोनामुळे आपल्याला आर्थिक परिस्थिती जाम खराब आहे, तर हॉटेलवाला असू दे, सगळे बिझनेसला आपल्या त्याच्याबद्दल काय तर गव्हर्मेंटने डिसिशन घेतलं तर, निर्णय घेतलं तर आपल्याला आणखीन बरं होईल असं माझं.
महाराष्ट्रातील कर्नाटकी माणूस किंवा हॉटेल व्यावसायिक असेल, महाराष्ट्र सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे का या संदर्भात?
शंभर टक्के कमी.
दिवस पाळावा म्हणून काय वाटतं, आपल्या आव्हानाला कसा प्रतिसाद मिळतो?
भाषावार प्रांत रचनेनुसार एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी कर्नाटक राज्याची निर्मिती झाली आणि त्यावेळेस बेळगावसह आठशे पासष्ट गावं जी आहेत ही मराठी भाषिक बहुल गावं ही कर्नाटकला जोडली गेली. गेले पासष्ट वर्ष आठशे पासष्ट गावातले मराठी भाषिक बहुल जे आहेत बांधव भगिनी हे सगळे महाराष्ट्रात येण्यासाठी त्यांचा लढा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने त्यांचा त्यांची लढाई जी आहे मराठी अस्मितेची ती सुरू आहे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब स्वतः त्यांच्याबरोबर अनेक बैठका त्यांनी घेतलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये ही लढाई सुरू आहे. न्यायालयीन आणि कायदेशीर लढाईला देखील महाराष्ट्र सरकारने सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर परवा झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील एक नोव्हेंबर रो जो काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी मराठी भाषिक पाळतात आंदोलनाच्या माध्यमातून, त्याला देखील महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळाने पाठिंबा दिला आणि एक नोव्हेंबर रोजी मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी देखील काळी फीत लावून काम करायचं अशा प्रकारचा एक निर्धार व्यक्त केला. गेल्या अनेक वर्ष ही सर्व मराठी भाषिक बांधव भगिनी आपला लढा देत आहेत, परंतु कर्नाटक सरकार त्यांच्यावर दबावतंत्र आणून मराठी शाळा बंद पाडणे, मराठी चित्रपट बंद पाडणे, मराठीचा अवमान करणे, मराठी पाट्यांवर दगडफेक करणे अशा प्रकारचे अनेक प्रकार करतात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणे अशा प्रकारचे जी काही अतिशय वाईट कृत्य आहेत ती त्यांच्याकडून होत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये सगळेच जण आज या ठिकाणी कर्नाटकमधली सगळी हॉटेल व्यावसायिक आहेत, कानडी बांधव आहेत, आज या ठिकाणी लोकशाही मार्गाने किंबहुना ते आपला आपला व्यवसाय या ठिकाणी निर्भयपणे करतायत. आणि असं असताना या उलट कर्नाटकमध्ये मराठी भाषेची गळचेपी करणे, मराठी भाषिकांवर अन्याय करणे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो आपलं हक्क मागण्याचा, परंतु दुर्दैवाने आजचा एक नोव्हेंबर देखील त्या ठिकाणी काळा दिन पाळू नये अशा प्रकारची पोलिसी कारवाई देखील होते त्यांच्यावर. त्यामुळे महाराष्ट्र सरकार पूर्णपणे मराठी भाषिक जे गावं आहेत त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून आज त्यांना सक्रिय पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे.
सर, आ, ठाण्यातले अनेक अ, हॉटेल व्यावसायिक आज आपल्याकडे आले, त्यांनी पाठिंबा दिले दर्शवलेला आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हे सर्व मंडळी आहेत, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी व्यवसाय करतायत, ठाण्यामध्ये करतायत, मुंबईत करतायत, महाराष्ट्रामध्ये करतायत. कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होत, ते आपला व्यवसाय अगदी निर्भयपणे या ठिकाणी करतायत आणि या संस्कृतीमध्ये ते अतिशय प्रत्येक सणासुदीमध्ये, सण उत्सवामध्ये ते सहभागी असतात. त्यामुळे एक महाराष्ट्राची संस्कृती आपण पाहिली, त्या उलट तिकडची कर्नाटकची संस्कृती आपण पाहतोय. त्यामुळे या ठिकाणी आजच्या काळाधीन जे आंदोलन आहे त्याला आम्ही पाठिंबा देतो.